शहादा बसस्थानक बनले तरण तलाव, प्रवासी डबक्यातून मार्गस्थ. शहादा बस स्थानकाची दुरावस्था, मंजूर कोटींचा निधी मात्र बस स्थानक विकासापासून दूर. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा आगार हे सर्वात जास्त उत्पन्न मिळवणारे आगार म्हणून ओळखले जाते. त्यानुसार दररोज शहादा आगारात लालपरीने ये जा करणारे प्रवाशांची संख्याही मोठ्या प्रमाणात असते. नुकताच शहादा तालुका अवकाळी पावसाचे आगमन झाल्याने शहादा बसस्थानकाला तरण तलावाचे स्वरूप आले असून बसमध्ये चढण्यासाठी व उतरण्यासाठी प्रवाशांना मोठी कसरत करावी लागते. आगारात एवढे पाणी तुंबलं आहे की वाहकांनाही कळत नाही की बस कुठे लावावी. त्या अनुषंगाने प्रवाशांना चढण्या व उतरण्यासाठी पाण्याच्या डबक्यातून जावे लागत असल्यामुळे सदरील प्रवासी चालक व वाहकांशी हुज्जत घालताना दिसतायत. आगारात साचलेल्या डबक्यामुळे लहान बालके, ज्येष्ठ नागरिक, नोकरदार वर्ग, महिला आदी प्रवाशांना चढ उतर करताना इजा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामुळे काही प्रवासी खाजगी वाहनाद्वारे प्रवास करण्याला पसंती देत आहेत. आगारात तरण तलावाचे स्वरूप आले असून चौकडे घाणीचे साम्राज्य झाले सामान्य जनतेला उघड उघड दिसत आहे. पण नेहमीच चर्चेत राहणारे आगार प्रमुखांना का दिसत नाही असा प्रश्न सामान्य प्रवाशांना सतावत आहे. बस स्थानकात साचलेल्या डबक्यांची तात्काळ उपाययोजना करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. कोटींचा निधी मंजुरी असतानाही शहादा बस स्थानकाची सुधारणा का होत नाही? ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, शहादा, नंदुरबार.